पावसाची वाट पाहणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्यात आजपासून पुढील चार दिवस मुसळधार पावसाची शक्यता आहे. नेमकं कोणत्या भागात पाऊस होईल हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. पुणे वेधशाळेने दिलेल्या माहितीनुसार आज नाशिक व पुणे जिल्ह्याच्या घाट विभागात तुरळक ठिकाणी जोरदार ते अति जोरदार पावसाची शक्यता आहे. तर नंदुरबार, पालघर, ठाणे, नाशिक, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यातील घाट विभागात सहा जुलैपर्यंत तुरळक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. यामुळं वरील सर्व जिल्ह्यांना येलो alert देण्यात आलाय. विदर्भात देखील जोरदार पावसाची शक्यता असल्यानं पुढील काही दिवस विदर्भातील सर्व जिल्ह्यांना येलो alert देण्यात आलाय. आजपासून सहा जुलैपर्यंत राज्यातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील आजपासून पुढील तीन दिवस पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे.